Nutan fashion and lifestyle या चॅनलमध्ये सर्व मैत्रिणींचे खूप खूप स्वागत. सर्वांमध्ये उठावदार, सुंदर आणि क्लासी दिसायचं असेल तर काठपदर साड्यांशिवाय बेस्ट ऑप्शन नाही. काठपदर साड्यांमध्ये सर्वात प्रसिद्ध प्रकार म्हणजे paithani साड्या. त्यांची महाराणी असणारी paithani साडी तर प्रत्येकीलाच हवी असते. paithani साडीमध्ये देखील हल्ली डिझायनर आणि फॅन्सी पॅटर्न पाहायला मिळतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या फॅशनमध्ये असलेल्या साडीचा नवीन आणि फॅन्सी पॅटर्न पाहणार आहोत. सध्या अशा ब्युटिफुल माऊली paithani साड्या खूपच फॅशनमध्ये आहेत. या साडीच्या पदरावर विठ्ठल रुक्मिणी विविंग डिझाईन असून संपूर्ण साडीचा बॉर्डर हा मुनिया वर्कमध्ये आहे. पैठणीचा हा नवीन पॅटर्न सध्या खूप जास्त डिमांडिंग आहे. या साड्यांमध्ये कलर ऑप्शन ही भरपूर तुम्हाला पाहायला मिळतात. संपूर्ण साडीवर फ्लोरल जरीबुटी देखील पाहायला मिळते. कार्यक्रमात, सणावारात नेसण्यासाठी तर काठपदराच्या फॅन्सी डिझायनर साड्या हव्याच. जर तुम्हाला ही नवीन डिझाईनची फॅन्सी अशी काठपदराची साडी घ्यायची असेल तर या साडीमध्ये तुम्ही नक्की इन्व्हेस्ट करू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका आणि असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनेलला सबस्क्राईब जरूर करा.